असं म्हटलं जातं, आपल्या घरची मुलगी, आपल्या घरची सून असेल किंवा आई असतील, म्हणजे एक स्त्री, आपल्या घरची जी स्त्री आहे ती साक्षात लक्ष्मीची रूप आहे. ती साक्षात लक्ष्मीच्या रूपाने आपल्या घरात येते. आपली मुलगी असेल तिला आपण लक्ष्मी मानतो, आपली सून असेल तिलाही आपण लक्ष्मी मानतो, आपली आई तर साक्षात लक्ष्मीचे रूपच आणि आपण त्यांना वंदनही करतो. पण आपल्या हिंदू धर्मात, आपल्या हिंदू शास्त्रात काही नियम सांगितले आहेत. त्या नियमांचे जर महिलांनी पालन नाही केले तर घरात मात्र ती जी लक्ष्मीचं रूप म्हटलं जातं तीच चक्क अवदशेचं रूप घेऊ शकते. मग आपल्या घरच्या लक्ष्मीने अवदशेचं रूप घेऊ नये किंवा आपल्या घरात जी येणारी लक्ष्मी आहे ती अवदशे मार्फत येऊ नये किंवा तिचं रूपांतर तुझ्या बहिणीत म्हणजे अवदशेत होऊ नये असं वाटत असेल तर महिलांनी काही कामे करू नये. तर कोणती कामे अशी आहेत, आम्ही याच्या विरोधात नाही आहेत, पण एक शास्त्रात काही नियम आहेत जे सांगितले ते जर महिलांनी पाळले तर ते आपल्या घराच्या प्रगतीसाठी चांगले, आपले आयुष्य आरामात आयुष्य जगावे, आपल्या मुलांना चांगले संस्कार व्हावेत, आपल्या मुलांचं शिक्षण व्यवस्थित व्हावं, म्हणून आपण काही नियमांचे पालन करणे गरजेचं आहे. तर ते काही नियम आपण बघूया. घरात येणारी नकारात्मकता थांबवण्यासाठी आणि निगेटिव्हिटी घरातून बाहेर काढण्यासाठी, समजा घरामध्ये नकारात्मकता असेल तर ती बाहेर काढण्यासाठी आपण काही नियमांचे पालन केले पाहिजे. महिलांच्या काही चुका घरात गरिबी आणू शकतात, तर त्या नेमक्या काय ते आपण पाहूया. जास्त वेळ नाही घेणार, फक्त 7 गोष्टींमध्ये एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करणार आहे. बघा, पटलं तर घ्या, नाही तर सोडून द्या. तर सुरुवात करूया. पहिला सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट, सकाळी लवकर उठणे. मग स्त्री असो किंवा पुरुष असो, प्रत्येकाने सकाळी लवकरच उठलं पाहिजे. सूर्योदय होण्यापूर्वी आपण उठून आंघोळ करून सूर्याला पाणी घातलं तर सगळ्यात चांगलं. त्याने आपलं सूर्यग्रह पण डेव्हलप होऊन जातो आणि आपल्या घरात सुखशांती नांदायला सुरुवात होते. खास करून महिलांनी सकाळी सूर्योदयापूर्वी उठावे. केस विंचरून तुम्ही घरात टाकता, हा खूपच चुकीचं आहे असं म्हणतात. एक कोणतं पण मृत जे आहे ते निगेटिव्हच आहे. मग मृत व्यक्ती असू दे, मृत प्राणी असू दे, एखादं मेलेलं झुरळ असू दे, एखादी मेलेली मुंगळी असू दे, काही पण जे मृत आहे ते आपण घरात ठेवत नाही. तसंच आपण काढलेली जी हाताची नखं आहेत ती मृत झाली. आपल्या केसातून गळलेले जे आपले केस आहे, आपले केस ते गळून जातात किंवा केस विंचरताना केस जे पडतात ते मृत आहेत, त्यात निगेटिव्हिटी आहे, ते घरात ठेवायचे नाही.
जसे केस विंचरून झाले, आपल्या कंगव्यामध्ये जे केस आले आहे ते काढून व्यवस्थित गुंडाळून ते कचऱ्याच्या पेटीत नेऊन टाकणे कधीही चांगलं. पण कधी कधी काय होतं, केस विंचरता विंचरता आपले केस खाली पडतात, ते तसेच पडून असतात. मग त्याने काय होतं, घरात निगेटिव्हिटी येते. म्हणून स्त्रियांनी केस विंचरून घरात कुठेही टाकू नये, कारण ते बघून घरात दरिद्रता येते असे म्हटले जाते. असंही म्हटलं जातं, संध्याकाळी 7 वाजता केस विंचरू नये. संध्याकाळी 7 वाजता आपली पित्र जी असतात ती जेवायला बसतात. जर आपण केस विंचरले तर ते विंचरलेले केस आहे, ते पडलेले केस आहेत, ते त्यांच्या जेवणात भेटतात आणि ते लोक उपाशी निघून जातात, पित्र उपाशी राहतात. मग त्याने सुद्धा आपल्यावर तर निगेटिव्ह इम्पॅक्ट होतो आणि दरिद्रता येते. हे प्रत्येकाच्या मानण्यावर आहे. हा पॉईंट तुम्ही इग्नोर केला तरी चालेल, पण हे नक्की आहे की केस विंचरून घरात का टाकू नये, ते व्यवस्थित जमा करावे आणि कचरापेटीत टाकावे. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट, संध्याकाळी झाडू मारू नये. संध्याकाळी 7च्या दरम्यान संध्याकाळी झाडू मारू नये. स्वतः लक्ष्मीची येण्याची वेळ असते संध्याकाळी 6 ते 7 या दरम्यान. त्या दरम्यान अजिबात झाडू मारू नये. असे म्हणतात आपली झाडू जी आहे ती लक्ष्मीचे रूपांतर आहे. आपण झाडूला लक्ष्मी मानतो आणि तिला जर वापर त्या टाईमला जर तिला आम्ही कामाला लावली आहे तर ती आपल्या घरी येणार का? आता तुम्हाला कुठच्या पाहुण्याकडे जायचं असेल आणि त्या पाहुण्यांकडे तुम्ही गेला, तो पाहुणा जर तुम्हाला कामाला लावत असेल तर तुम्ही तिथे राहणार का? तर नाही. तुम्हाला माहिती आहे मी तिथे गेली तर मला काम करायला लावणार, त्यापेक्षा मी निघून जाते. मग सेम आहे ते. म्हणून 6 ते 7 वाजता झाडू मारू नये असे म्हटले जाते. अशाने लक्ष्मी निघून जाते, लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही. आता देवघर आणि स्वयंपाकघर अस्वच्छ असणे. आपलं देवघर नेहमी स्वच्छ असावं. जसे आपण स्वच्छ आंघोळ करून चांगले कपडे घालतो की नाही, आपण रोज सकाळी उठून झाडू मारतो ना घरात, आपण राहतो तिथे. मग देवाचं घर, देवाचं स्थान जे आपण त्याला दिले, त्याचं जे घर बनवले, देवघर जो आपण बोलतो, घर हा शब्द वापरतो, मग त्या घराची साफसफाई रोज सकाळी झालीच पाहिजे. आंघोळ केली की पहिले देवघर सगळं स्वच्छ करून घ्यावं. देवघराच्या वर चुकूनही अगरबत्तीचा पुडा, तेलाची बॉटली, अजून काही धूप, अगरबत्ती काहीही ठेवू नये. त्या खाली जो ड्रॉवर असतो ना त्यात ठेवा किंवा अजून कुठच्या दुसऱ्या ठिकाणी ठेवा तुम्ही, पण त्याच्यावर ठेवू नये. अस्वच्छता नकोच तिथे. दुसरं आहे सुकलेली फुलं, अगरबत्तीचा जो बुक्का पडलेला असतो तो तसाच पडलेला आहे, असं करायचं नाही. रोजच्या रोज क्लीन करायचं आहे आपल्याला. त्यानंतर मेन काय, सगळ्यात महत्त्वाची घाण सवय असते लोकांना, अगरबत्ती जेव्हा आपण लावतो किंवा देवाला बत्ती लावतो, माचीस आपण यूज करतो, माचीस लावली की आपण काय करतो, ती माचीस मध्ये बत्ती पेटवली की अगरबत्तीचं जे तिची पावडर जी पडते त्याच्यात आपण ती माचीसची कांडी विजलेली ठेवून देतो. त्या काठीचा काही उपयोग नाही, ती निगेटिव्ह आहे, तिचं कार्य संपलंय आता, तिचा यूज झालाय, मग ती देवासमोर ठेवायची नाही आपल्याला, ती आपल्याला फेकून द्यायची, हे लक्षात ठेवा.
म्हणून देवघर आपण नेहमी क्लीन ठेवावं. तुम्हाला असं वाटत असेल आपल्या देवघरात जर देवाने राहावे तर देवघर स्वच्छ ठेवा. तिथे अस्वच्छता तिथे तुम्ही तरी राहाल का? समजा एखादी घाण असेल घर, तिथे तुम्ही राहाल? एखाद्या बस स्टॉपवर जर घाण असेल तर जास्त वेळ तुम्ही उभे राहाल का तिथे? तर नाही. मग देव तुमचा कसा राहील त्या देवघरात, त्याचा विचार करा ना. म्हणून देवघर नेहमी स्वच्छ ठेवावे. काही देवघरात दिवा लावावा. असं म्हणतात सकाळची देवपूजा ही आहे ना ती पुरुषाने करावी आणि संध्याकाळचं देवाला बत्ती आहे ना ती स्त्रीने लावावी, घरच्या लक्ष्मीने लावावी असे म्हटले जाते. आमची आजी नेहमी सांगायची संध्याकाळचा दिवा हा बाईनेच लावावा. असं कुठे हे नाही आहे की बाबा पुरुषांनी लावू नये. समजा घरात जर बाई नसेल किंवा काही अडचण असेल तर पुरुषांनी लावलं म्हणून काही हरकत नाही. पण असं म्हटलं जातं लक्ष्मीप्राप्ती हवी असेल तर तुम्हाला संध्याकाळी दिवा हा लक्ष्मीने लावावा, म्हणजेच आपल्या घरच्या स्त्रीने लावावा. ठीक आहे. आता पूर्वी कसं असायचं, जेव्हा घरात लाईट नसायची, दिवे नसायचे, मग अंधार, जसं की 6 वाजले ना की बत्ती लावायला सांगितली जायची. का तर त्याने घरात उजेड यावा, लक्ष्मीचं स्वागत व्हावं. पण आजकाल 24 आवर्स आपल्याकडे लाईट्स असतात, तरी पण बत्ती न चुकता लावावी देवासमोर, कारण देवाला आठवण करून द्यावी की आम्ही आहोत, आम्हाला तुमची आठवण झालेली आहे. देवाला विसरून चालायचं नाही, सुख असो किंवा दुःख असो. दुःखात तर ऑब्व्हियसली आपण जाऊन हात जोडून उभे राहतो, पण हात सहसा जात नाही. मग रोज आपण एक सवय लावायची, संध्याकाळी बत्ती लावायची आहे. समजा आपण असं केलं नाही तर घरात दारिद्र्यता नांदायला सुरुवात होते. आता सगळ्यात महत्त्वाचा अन्नाचा अपमान करणे. आता तुम्ही घरात माणसं 2, तुम्ही बनवता 4 माणसांचा आणि अन्न वाया घालवता, तर नाही करायचं, कारण अन्न हे परब्रह्म आहे. अन्न टाकून नाही द्यायचं आहे आपल्याला. समजा घरात भरपूर जेवण बनलं आहे तर एखाद्या कुत्र्याला घाला किंवा बाहेर जे प्राणी फिरतात त्यांना घाला ना तुम्ही, पण ते कचऱ्याच्या कुंडीत टाकू नका. असे खूप उपाशी लोक आहेत, जरा बाहेर पडलात ना की फुटपाथवर कितीतरी उपाशी लोक बसलेली असतात, त्यांना नेऊन द्या ते अन्न, तेवढंच पुण्य पदरात पडेल तुमच्या. पण अन्न वाया घालवू नका, जेवढं पाहिजे तेवढंच अन्न बनवायचं. पण त्यातही अपवाद असा, आमची आजी सांगायची की जेवण बनवताना एका माणसाचं एक्स्ट्रा जेवण बनवायचं. काय माहीत कधी कोण पाहुणा अचानक येऊन उभा राहील. मग रात्रीसुद्धा आम्ही जेव्हा आईकडे होतो, जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा नेहमी आई एका माणसाचा राहील तेवढा भात ती शिल्लक ठेवायची थोडासा. असं म्हणतात ते सगळं साफसूफ करून झोपू नये असं तेव्हाच ते त्यांची एक विचारसरणी वेगळी होती. पण शक्यतो अन्न वाया जाणार नाही याची काळजी घ्या. पण तेव्हा कसं व्हायचं, रात्रीचं जे काही ते अन्न उरलेलं असायचं ना, सकाळी दारातच कुत्रा असायचा. आम्हाला काही कुत्रा शोधायला रस्त्याला जायची गरज नव्हती, दारातच असायचा, त्याला उठली की आई घालायची. त्यामुळे कसं व्हायचं, त्याचंही पोट भरायचं आणि घरातही अन्नधान्य भरलेलं राहायचं. मग तो एक वेगळा पॉईंट. पण आजकालची जी फ्लॅट सिस्टीम आली आहे तिथे असं असं अवेलेबल होत नाही, आपण फेकून देतो. मग ते होऊ नये यासाठी जेवढं पाहिजे तेवढं शक्यतो बनवा जेवण.
सगळ्यात महत्त्वाचं, झाडूला कधीही पाय लावू नये. आपण काय करतो, पडलेली झाडू असते खाली, कधीतरी कंटाळा आला, काम भरपूर झालेलं असतं, घाई घाई असतो, ते पायाने सरकवतो आणि निघून जातो. मग ते काय होतं, त्या झाडूचा अपमान होतो, म्हणजेच लक्ष्मीचा अपमान होतो. म्हणून चुकूनही झाडूला पाय लावू नये आणि देवघराला स्पर्श करू नये. जेव्हा आपली जी मासिक पाळी असते, आपले 5 दिवस असतात, आपण शक्यतो देवघराला स्पर्श करू नये. आता रात्री झोपण्यापूर्वी आपण घरचा ओटा आहे, जो किचन घराचा ओटा असतो, तो क्लीन स्वच्छ साफ करून धुवून नंतरच झोपावे. अशाने घरात अन्नपूर्णेचा वास राहतो. घरात लक्ष्मी प्राप्ती व्हावी, दारिद्र्यता येऊ नये यासाठी काय उपाय करावे? तर मग असे जसं सांगितले आपण, सकाळी लवकर उठावे, दुसरं संध्याकाळी दिवा लावावा आणि तिसरं म्हणजे स्वच्छता ठेवावी. सगळ्यात महत्त्वाचं स्वच्छता आणि अन्नाचा अपमान करू नका. अशाने घरात नक्कीच लक्ष्मीचा वास राहील. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत हसा आणि हसत राहा.